रवी मराठेजी, ह्याची जी दुसरी बाजू सध्या समोर येते आहे की याच्यामुळे कशा प्रकारे आपल्याला फारसा फरक पडणार नाही, आपण इतरही देशांना कशी निर्यात करतो आहोत, करू शकतो.
इकॉनॉमी राहिली नाही आपली, हे सत्य आहे.
सध्या भारत सरकार ज्या प्रकारची धोरणं आखत आहे, इतर देशांबरोबर व्यापार वाढवण्याचा प्रयत्न असेल आणि त्याला जोडून सध्या स्वदेशीचा नारा सुद्धा पंतप्रधानांनी दिलेला आहे. तर ज्या प्रकारे हे सगळं समोर आणलं जात आहे की या टेरिफ बॉम्बमुळे जेवढं काही नुकसान होणार आहे असं म्हटलं जातंय, तर प्रत्यक्षात तेवढा काही फटका बसणार नाहीये, त्याच्यावरचे उपाय आपल्याकडे आहेत आणि हा अत्यंत सौम्य असा स्वरूपाचाच धक्का असेल, ह्याच्या पलीकडे काही फार होणार नाही. आपल्याला हे पटतं का?
आपण याच्या बाबतीत आणखी एक महत्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे आणि तो म्हणजे मी परत विदेश नीतीकडे जातो. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोच, पण विदेश नीतीकडे जातो की काही एक एक दीड महिन्यापूर्वीपर्यंत अशी एक हवा निर्माण केली ती की आता आपला अमेरिकेचा बरोबरचा ट्रेड करार झाला.
हो
piyush goyal अमेरिकेला गेले ते, मग त्यांनी भरपूर वाटाघाटी केल्या, मग ते परत आले आणि आता आता फक्त जणू काही सही करायची बाकी आहे या या स्टेजला आणून आपला करार आलेला आहे असं एक वातावरण निर्माण केलं.
हो
तर आता मला परत पुढचा प्रश्न पडतो की ही कुठली विदेश नीती की एक महिन्यापूर्वीपर्यंत तुमचा करार जवळजवळ झाला असं तुम्ही सगळ्यांना सांगत होता, तुमचे व्यापार मंत्री सांगत होते, आणि अचानक काय झालं मग मध्ये? तर आता याच्यावरती mark lasset म्हणून एक अमेरिकन तज्ज्ञ आहेत, त्यांनी याचं विश्लेषण केलं आणि त्यांनी त्या विश्लेषणात त्यांनी असं म्हणलं की एक जेव्हा हे या वाटाघाटी अडकल्या आणि त्या अडकल्या कुठल्या गोष्टीवर, तर milk product आणि farming याच्यावर, तर त्यावेळेला त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्यावेळेला मोदींनी स्वतः ट्रम्पना कॉन्टॅक्ट करणं गरजेचं होतं.
बरं. हो
त्यांनी खालच्या लेव्हलचे जी लोक होती त्यांच्या वाटाघाटी मंडळावर त्यांचे विसमून राहिले. ही राजनीतीतली एक मोठी चूक होती.
बरं.
दुसरी चूक जी आहे विदेश नीतीतली आणि जी हँड इन हँड असं म्हणता येईल की आपण तीस पस्तीस वेळा ऐकलं ट्रम्पनी म्हणलेलं की मी युद्धबंदी केली आणि मग त्याच्यावरती आपल्या बाजूनी काहीच कोणीच बोललं नाहीये. आता त्या मार्क लॉसेटनी असं पण म्हणलं की जेव्हा ट्रम्प तीस पस्तीस वेळेला म्हणतात, जेव्हा ट्रम्पची पर्सनॅलिटी पर्सनॅलिटी आपण लक्षात घेतो की स्वकेंद्रित असं म्हणता येईल अशा तऱ्हेची त्यांचं व्यक्तिमत्व आहे, तर अशा वेळेला त्यांना तुम्ही तीस पस्तीस वेळेला हे म्हणायची संधी का दिली?
हो
तुम्ही दुसऱ्या तिसऱ्याच वेळा असं का म्हणला नाहीत की हो बाबा अमेरिकेनी वाटाघाटीत आम्हाला मदत केली, पण फायनल निर्णय आम्ही घेतला असं म्हण असं म्हण म्हणून तुम्ही ट्रम्पना पण खुश केलं असतं आणि हा विषय तिथं संपवला असता. हा विषय तीस पस्तीस वेळाला तुम्ही लिंगरिंग ठेवून आणि एक महिन्यापूर्वी piyush goyal नी सांगायचं की आमचं डील झालं ऑलमोस्ट, तर हे सगळं कुठेतरी विदेश नीतीत आपल्या चुका घडतायत का असं मला असा एक प्रश्न पडतो. आणि त्या बाबतीत आपल्या शिष्टमंडळातल्याच एका जबाबदार अधिकाऱ्याचं वक्तव्य आहे की आपले लोकांनी फार गाफील राहिले आणि जेव्हा piyush goyal वगैरे म्हणायला लागले आता झालंच, तेव्हा ते गाफील राहिले आणि त्यांना वाटलं की अमेरिकेला आपली गरज आहे.
बरं,
आता एकच मुद्दा मी म्हणतो आणि मग पुढे चर्चेला जाऊ. असा प्रश्न विचारला गेला की हा टेरिफ कोण देतं, तर अमेरिकन माणूस, त्यामुळे आपल्याला काय फरक पडतो असं म्हणणं सोपं आहे.
हो.
याचं कारण मी स्वतः अमेरिकेत राहतो, त्यामुळं मी हे खात्रीलायक सांगू शकतो की जेव्हा स्टीलवर टेरिफ लागलं तेव्हा अमेरिकन नागरिक हवालदिल झाला होता, कारण तिथल्या कारच्या किमती पाच ते सात हजार डॉलरनी वाढल्या असत्या आणि त्यांनी तातडीने स्वतः कार विकत घ्यायला सुरुवात केली.
हो.
आता कार ही आवश्यक गोष्ट आहे. भारत ज्या गोष्टी पाठवतो, आता त्यातल्या फार्मास्युटिकलचा त्यांनी उल्लेख केला, पण त्याला पण फार्मास्युटिकलला ज्याला म्हणता येईल की एक अल्टरनेट रूट हा अमेरिकेकडे आहे.
ठीक आहे, ठीक आहे, हो.
पण मला म्हणा सांगायचा मुद्दा असा आहे की त्याचा परिणाम डायरेक्टली export वर होतो. आपला बॅलन्स ऑफ पेमेंट जे भारताचं आहे ते त्याच्यामुळे डायरेक्टली एफेक्ट होऊ शकतं.
हो,
जर बॅलन्स ऑफ पेमेंट एफेक्ट झालं तर त्याचा डॉलर आणि रुपयाचा जो विनिमय दर आहे त्याच्यावर निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. त्यामुळं असं म्हणणं चुकीचं आहे की अरे हे अमेरिकन लोकच फक्त हे पैसे देणार आहेत, आपल्याला काय जात आहे.
ठीक आहे.
आपल्याला खूप काही त्यातनं नुकसान होऊ शकतं आपले export जर एकदम कमी झाले तर.
रवी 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 मराठीजी, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. नेने नेने सरांकडे मी हाच मुद्दा घेऊन जातो. नेने सर, ज्या प्रकारे पर दोन देशांमधले संबंध कसे असावेत ह्याची जी काही एक वर्षानुवर्षांची जी काही पठडी आहे त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टींची काळजी घेणं आवश्यक असतं, काय केल्यानंतर काय मेसेज दिला जातो, हे जे सगळे काही प्रोटोकॉल्स आहेत त्याच्यामध्ये व्यक्ती म्हणून एखाद्याला खुश करणं ह्याची जी काही सध्या आवश्यकता दिसते आहे आणि कशा प्रकारे ट्रम्प नाराज झाले, ट्रम्प यांचा मूड सांभाळणं, ट्रम्प नाराज होणार नाहीत अशा प्रकारची पावलं उचलणं ही एक प्रकारे ॲडिशन आहे, नवीन प्रकार आहे, त्याच्यामुळे हे गेस करण्यामध्ये गेज करण्यामध्ये आपण कमी पडलो असं आपल्याला वाटतं का?
नाही, आपल्याकडे काय झालंय की परराष्ट्र नीती आणि एकमेकांची मैत्री याची गल्लत होते.
हम्म. बरं,
ट्रम्प आणि मोदी हे मित्र असू शकतात, पण दोन्ही आपापल्या देशाचे नागरिक आहेत आणि दोघांनाही त्यांच्या देशाच्या नागरिकांची काळजी असते. हे आपले लोक लक्षात घेत नाहीत. आता जरी ट्रम्प आपल्या विरुद्ध असले दिसतायत की ते, कारण त्यांना अमेरिकेचा फायदा साधायचा आहे. मोदींचं पण तेच आहे, मोदींना भारताचा फायदा साधायचा आहे. आता जे सांगण्यात आलं की piyush goyal त्यांच्या टीमनी आधी सांगितलं वगैरे, आधी सांगितलं that was the for the consumption of channel.
हम्म.
परंतु या प्रकारचे राजकारण करताना, या प्रकारचे करार करताना खूप बारीकीत लक्ष द्यायला लागतं आणि piyush goyal आणि त्यांची टीम अतिशय सक्षम आहे बारीकीत लक्ष. एक साधं उदाहरण सांगतो, हे ते दूध देण्याचं अमेरिकेचं चाललं होतं की तुम्हाला आमच्याकडनं milk product देऊ.
हो,
जगामध्ये सर्वात जास्ती मिल्क दूध उत्पन्न करणारा देश सध्या भारत आहे. आपण कशाला त्यांचं दूध घेणार? आपण त्याला कारण सांगितलं की तुम्ही तुमच्या गायींना मांस खाऊ घालता, आमच्या रिलिजियस सेंटिमेंटचा त्याला त्रास होतो म्हणून आम्ही तुमचं दूध घेणार नाही.
बरं
याला त्यांच्याकडे उत्तर नाहीये. ट्रम्पना त्यांच्या शेतकऱ्यांची मर्जी राखायची आहे, मोदींना आपल्या शेतकऱ्यांचं संरक्षण करायचंय. त्यामुळे या बाबतीमध्ये अशी तडजोड होऊच शकत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट आपण लक्षात ही घेतली पाहिजे की कोणाची गरज किती आहे याच्यावरतीच या गोष्टी ठरतात. आपण फार उत्तम रीतीने हे संबंध, परराष्ट्र संबंध हाताळलेले आहेत. वैयक्तिक मैत्री आधीच्या सरकारसारखी वैयक्तिक मैत्रीमध्ये गुन्हेगार सोडून द्यायचे असं आपण करत नाही आहोत. वैयक्तिक मैत्री आपल्या जागी असते, राष्ट्राचं हित असतं, राष्ट्रहित सर्वोपरी हे जे ब्रीदवाक्य आहे ते ट्रम्पही पाळतायत, ते भारतही पाळतायत.
बरं
एक लक्षात घ्या तुम्ही, आता सुद्धा ट्रम्पनी एकवीस दिवसाची जी लिमिट दिली ना, सात तारखेपासून एकवीस दिवसाची,
आपण मला बोलायचं याच्यावर.
बरं
पंचवीस तारखेला त्यांचे लोक वाटाघाटी करता भारतात यायचे.
बरं
मला तर असं वाटतंय की सात तारखे एकवीस दिवसाच्या आधी पंचवीस तारखेला जर वाटाघाटी झाल्या तर हा सगळा टॅरिफचा फुगा फुटून पुन्हा नॉर्मलसीवरती रिलेशन येतील, कारण अमेरिकेलाही आपली गरज खूप जास्त आहे, हे आपण मान्य करत नाही.
ठीक आहे. अतुल लोंढे, तुम्ही हसताय, कदाचित तुम्हाला या, याला विरोध करताय तुम्ही.
कारण अतुल लोंढे फार गमतीच्या गोष्टी सांगतात, मला सांगू देत.
हां,
बेल्जियमकडे जॉब जाईल असं ते म्हणतात, आधी का गेले नाहीत बेल्जियमकडे? कारण बेल्जियमच्या कारागिरांची किंमत खूप जास्त असते. बेल्जियममध्ये युरोपियन रेटनी कारागिरांना पैसे द्यायला लागतात, यास्तव ते दागिने महाग होतात.
बरं,
दागिने महाग होतात हेच तर मी सांगतोय.
बोलू द्या मला.
बेल्जियमकडनं घेऊन ते स्वस्त होत नाही, ते महागच होतात. म्हणून तर भारतात मोठ्या डायमंडचे दागिने बेल्जियमकडे होतात आणि इस्रायलमध्ये होतात. लहान डायमंडचे सगळे दागिने भारतात सर्वात जास्ती होत होते, सुरत आणि पालनपूर सारखे.
निश्चितपणे नेने नेने सर, तुमचा मुद्दा लक्षात आलाय. आपण.
करेक्ट.